नमस्कार, education tech यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, एकाच वेळी मिळणार हे तीन मोठे आर्थिक लाभ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी आता निश्चितच फायद्याची ठरणार आहे. कर्मचाऱ्यांना आता एकाच वेळी एक नव्हे तर तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. दरम्यान आज आपण हे आर्थिक लाभ नेमके कोणते आहेत आणि याचा लाभ कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के केला आणि विशेष म्हणजे हा महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू राहणार आहे. याचा रोख लाभ हा मार्च महिन्याच्या वेतनासोबत कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. महागाई भत्ता वाढ ही जानेवारी महिन्यापासून लागू होणार आहे. यामुळे आता जानेवारी आणि फरवरी महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील कर्मचाऱ्यांना पगारासोबत आता वितरित होणार आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जेव्हा पन्नास टक्के होईल तेव्हा घरभाडे भत्ता देखील वाढवला जाणार आहे असे स्पष्ट करण्यात आले होते. आता यानुसार कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के झालेला असल्यामुळे आता घरभाडे भत्त्यात देखील वाढ होणार आहे. घरभाडे भत्ता हा शहरानुसार आता एक टक्केपासून तर तीन टक्केपर्यंत वाढवला जाणार आहे आणि यामध्ये वाढ झाली असून आता तीस, वीस आणि दहा टक्के एवढा घरभाडे भत्ता आता कर्मचाऱ्यांना पगारासोबत दिला जाणार आहे. खरे तर मार्च महिन्याचे वेतन हे एप्रिल महिन्यात होते, परंतु सणासुदीचा हंगाम पाहता शासनाने या महिन्याचे वेतन म्हणजेच मार्च महिन्याचे वेतन मार्च महिन्यातच करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यानुसार तीस किंवा एकतीस मार्चला सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात त्यांचे वेतन महागाई भत्ता वाढ, महागाई भत्ता फरक आणि घरभाडे भत्ता वाढीसह मिळणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.